जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग जरा थोडासा वेगळा आहे, कारण आपल्या म्हणजे खरं तर मी आज एक छोटासा ब्लॉग बनवणार आहे आणि तो पण तुमच्यासाठीच आहे, आपले जे सबस्क्रायबर फॅमिली आहे. तर आपल्या ताईंनी दादांनी आपल्याला म्हणजे भरपूर जे चांगले कमेंट करतात तर त्यांच्यासाठी आहे. तर माग म्हणजे आता कविताच्या बहिणीचं लग्न झालंय, तुम्हाला माहीतच आहे. आणि जरा थोडे दिवस झाले, आठ एक दिवस झाले असन, तर तेव्हा झालेलं आहे. आणि त्यानंतर मग आज मी त्यानंतर आज ब्लॉग बनवते, कारण आपल्या ताईंनी दादांनी आपल्याला कमेंट केल्या होत्या की ताई तुम्ही आधीच्या लग्नाचा व्हिडिओ दाखवला नाही किंवा तो व्हिडिओ आमच्याशी शेअर करायला पाहिजे होता. तर खरं काही कारणामुळं म्हणजे तो आम्ही व्हिडिओ काढला गेला नाही, तर त्याबद्दल खरं तर सॉरीच, कारण व्हिडिओ खरं काढायला पाहिजे होता पण नाही काढला गेला. तर त्यामुळं आपल्या ताईंनी त्यांनी आपल्याला चांगले कमेंट केले होते की आम्हाला बघायचं होतं कविताचा किंवा माझा लुक, असं त्यांचं म्हणणं होतं. तर खरं तर काढला नाही गेला, पण मग आता आम्ही त्याबद्दल थोडंसं म्हणजे त्याच्यातलंच लग्नातलं किंवा हळदीचं म्हणा किंवा एंगेजमेंटचा व्हिडिओ तर आम्ही तुमच्याशी शेअर केलेलाच आहे, त्यावेळेस गेलोच होतो आम्ही, तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलेलाच असणार आहे. तर चला आम्ही आज तुम्हाला थोडे थोडे क्लिपा दाखवणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला आता आज मी तुम्हाला आधीच्या लग्नाचा म्हणजे जो विवाह सोहळा कसा संपन्न झाला तर तो दाखवणार आहे. सुरुवातीला एंगेजमेंट पासूनच्या क्लिप आहे, तर बघा आपली आधी किती सुंदर दिसत होती. आणि इथं म्हणजे सुपारी फोडायचा कार्यक्रम चाललाय. अं, मामा दोघे म्हणजे नवरीचे आणि नवरदेवाचे मामा गळा भेट घेतानी. तर चला सगळे पाहुणे मंडळी सगळे बसलेले इथं. इकडं चाललंय नवरदेवाला कपडे वगैरे द्यायचे. आणि आपल्याकडं म्हणजे परंपराच आहे की एंगेजमेंट नंतर हळद लग्न एकदम मस्त असं म्हणजे भारी आणि चांगल्या पद्धतीने पार पडलं जातं. तर कोणती मुलगी असो थोडंसं मन असं थोडंसं हे होईलच राहतं तिचं, कारण घाबरत म्हणजे एक घ हे असतं मनात. तर आधी पण बघा तिच्या चेहऱ्यावर पण किती असं म्हणजे एक थोडंसं नर्वसनेस आहे. तर त्यानंतर आता झाला एंगेजमेंटचे आणि आता हे हळदीचा कार्यक्रम. तर नवरदेवाकडली क्लिप्स आहे आणि इकडं चाललंय. आता हळद म्हणल्यावर नाच गाणे तर येणारच, आणि कोणाचंही म्हणजे जवळचं लग्न असो इतका आनंद असतो ना की बस कोणत्या पद्धतीने आपण सेलिब्रेट करू असं मनात राहतं की चला भाऊ आपल्या म्हणजे जवळचं लग्न असल्यावर एकदमच भारी वाटतं. आणि तांबे सुताईचं काम चाललेलं आहे नवरदेवाचं इकडं.
त्यानंतर हळद लावायची प्रोसेस, ती हातात बांधतात काकण वगैरे. हाय ते पद्धती आपल्याकडे भरपूर आहे. मंडोळ्या बांधायच्या, गाणे म्हणायचे, तर एकदम भारी. आणि खरं तर एक आनंदच असतो जेव्हा लग्न म्हणल्यावर. आणि तो एक कोणतेही नवरदेव किंवा नवरी असो त्यांच्या जीवनातला खूप मोठा एक मोठा आणि सगळ्यात मेन म्हणजे अविस्मरणीय क्षण असतो की जो ते कधीच विसरू शकत नाही. आणि इकडं चाललंय आता लग्नाचा दिवस सुरू आणि नवरदेव आलेला आहे तर मारुतीच्या दर्शनासाठी. आणि कोणतंही नवीन दाम्पत्य असो ते मारुतीच्या मंदिराचं म्हणजे दर्शन करायला नवरदेवाला जावंच लागतं. त्यानंतर डी जे, गाणे खूप सारं हे तर येणारच. आणि डी जे म्हणल्यावर नवरदेवाचे मित्रमंडळ एकदमच भारी. आणि त्यांच्यासाठी तर खूपच सगळ्यात मेन म्हणजे लग्नातला पोरांसाठी तरी एकदम भारी क्षण असतो की त्यांना एकदम भारी असं म्हणजे डान्स करायला आवडतं. चला आता इकडं आलेले आहेत मंगल कार्यालयामध्ये आणि गणपती बाप्पाचं मस्त मूर्ती आहे. इकडे चालली वर ओवाळणी. त्यानंतर वर ओवाळणी झाल्याच्या नंतर नवरदेव नवरी नवीन दाम्पत्य आलेले आहेत आणि फुलं फेकणारे मुली पण आहे. तर एकदम मस्त असा मेकअप नवरीचा आधीचा आणि नवरदेवाचा पण तर एकच नंबर. आणि पाठीमाग आपली आधीची नणंद इकडे त्या साईडला. त्यानंतर आलेले आहेत आता स्टेजवर आणि लग्नाची लगेच आता अंतरपाट धरलेलं आहे आणि लग्न पण लागलं. आणि त्यानंतरून मग वरमाळा व वधू म्हणजे जे आपले हे असतात हार घालायची पद्धत आणि फोटो. आणि कोणतंही लग्न म्हणल्यावर फोटोशूट तर होणारच. त्यानंतर फोटोशूट वगैरे झालं. त्यानंतर आता कन्यादान वतायचं काम चाललेलं आहे. कन्यादान ओतून झाल्याच्यानंतर मंगळसूत्र आणि मंगळसूत्र ते झाल्याच्यानंतर मग इकडं चाललंय यांचा आता सर्व विधी, पूजा, कन्यादान. आणि इकडं आता हे त्यानंतर ते सगळं झाल्याच्यानंतर होम पेटवलेलं आहे. म्हणजे जे सात सप्तपदी असतात, सात फेरे एकमेकांसोबत मारायचे असतात, तर ते चाललेलं आहे. तर चला त्यानंतर सगळ्यात मेन नवरदेवाच्या भावाचा कानपिळा, तर तो पण चाललेला आहे बघा. भैया आलेला आहे इथं कानपिळ्याला. आणि सगळ्यात लग्नातील सगळ्यात मेन म्हणजे सिंदूर, तर मांग भरणी चालली आहे. आणि बघा त्यानंतर सगळ्या म्हणजे आता हे कसं छोट्या छोट्या प्रत्येक गोष्टीचं हे असतं. आणि लग्नातला सगळ्यात मेन क्षण म्हणजे विदाई. तर कोणतीही मुलगी असो एकच म्हणजे तिला खूप हे होतं की खूप म्हणजे खूप तिला रडू येतं, कारण सगळ्यांना सोडून आणि शेवटचा दिवस असतो माहेरातला की हा जो तिच्यासाठी तर खूपच म्हणजे कोणत्याही मुलीचा असो, मी असो, कविता असो, सगळ्यांसाठीच हा म्हणजे आमच्या बी लाईफमधून आता हा दिवस गेलेलाच आहे, कारण आम्ही पण तो अनुभवलेला आहे. तर बघा आता आधी निघ
तर चला आता तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच, कशा पद्धतीने आधीचं म्हणजे लग्न झालं किंवा लग्नातले सगळे विधी सगळे झाले. आणि आपल्याकडं म्हणजे भारतीय परंपराच आहे की एकदम कोणतंही म्हणजे कोणत्याही प्रकारचं लग्न असल्यावर एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीने होत असतं, तर एकदम ते पण मस्त झालं. आणि खरं तर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये कविता पण नाही दिसली आणि मी पण नाही दिसले, कारण आमच्या शंभूचं थोडंसं म्हणजे थोडं आजारी होता तो, त्याच्यामुळे. आणि लहान लेकरांचं दुखत असल्यावर कसं आहे पोरांचं म्हणजे लई हे राहतं, त्याच्यामुळं तो पण जरा जास्त किरकिर करीत होता. आणि त्यामुळं म्हणजे कविताकडून पण व्हिडिओ काढला नाही गेला आणि माझ्याकडून पण नाही, त्याबद्दल म्हणजे खरं तर म्हणजे माफीच, कारण एकदम खरं सगळ्यांची खूप अपेक्षा होती की ह्या व्हिडिओला की लग्नाचा व्हिडिओ पाहिजेच होता किंवा आमच्या दोघींचं, पण मग नाही झालं, तर त्याबद्दल सॉरी. आणि व्हिडिओ तुम्ही म्हणजे तुम्हाला जर आवडला तर तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक करा आणि नक्की आम्हाला कमेंट करून सांगा की आधीचा लग्नाचा म्हणजे जो सोहळा आहे तो कसा पार पडला. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.